अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्स वर सात टक्के आणि गारमेंट्स वर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड satana.
Satana शहरात शासकीय कार्यालयांमध्ये महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण उत्साहात पार पडले. देशभक्तीपर गीतांनी कार्यालयांच्या परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. तहसील कार्यालयातील ध्वजारोहण बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रांत अधिकारी बबन काकडे, तहसीलदार कैलास चावडे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्यासह शासकीय अधिकारी, कर्मचारी, पोलीस अधिकारी व पोलीस बांधव उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांनी ध्वजास मानवंदना दिली, तर तहसीलदार कैलास चावडे यांनी सर्वांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलूट, सलामी शस्त्र.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
परेड बाजू शस्त्र.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखी तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
परेड बगल शस्त्र परेड विसर्जन.
satana नगर परिषदेचे ध्वजारोहण मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे विभाग प्रमुख, कर्मचाऱ्यांसह कामगार उपस्थित होते.
परेड! राष्ट्रध्वज को सलामी देंगे. National salute.
Jana Gana मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. जय.
हाथ नीचे.
माझा गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभूला जा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही दस्तराणी तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
मेरे साथ बोलेंगे, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. महाराष्ट्र दिनाचा, कामगार दिनाचा परेड विश्राम.
शिवतीर्थावरील छत्रपती शिवाजी महाराजांना मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांनी पुष्पहार समर्पित करून जनतेला महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
शिवाजी महाराज की.